Good morning Aviyu. Good morning everyone. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आता झाले आहे पावणे सहा आणि आज आमच्याकडे एक पाहुणे येणार आहे, त्यालाच आम्ही घ्यायला चाललो आहे. आणि ॲक्च्युली ते ऑलरेडी पोहोचले आहे, पण त्यांचं टायमिंग काहीतरी सिक्स फॉर्टीचं होतं इथे पोहोचायचं, पण ते वेळेच्या खूप आधी पोहोचले आहे. तर आता आम्ही पटकन इथनं निघतो आणि त्यांना पिक करतो. चला तर तुम्ही पण आमच्याबरोबर. काय हो, चाललो आहे चाललो आहे. अवीला घाई झाली आहे कारण बाबासुद्धा उठले तिचे. चला तर निघूया आपण. चलायचं? स्टेअर्स घेऊया. सी the weather बाहेरचं खूपच सुंदर आहे.
सकाळचे सहा वाजले होते आणि वेदर खरंच खूप क्लिअर आणि सुंदर होतं. रात्री असं काही खूप पाऊस झाला नव्हता, पण वातावरण भरपूर असं शांत आणि थंड होतं. झालं असं की सकाळी सकाळी निघायचं होतं आणि मी वेळेत उच उठली होती आणि सिक्स फोर्टीची त्यांची गाडी म्हणजे इथे पोहोचणार होती पुण्यात, पण ती पोहोचली काहीतरी पावणे सहालाच आणि म्हणजे आम्ही निघायच्या पूर्वीच ती इथे ऑलरेडी पोहोचली होती. पण मी म्हटलं चला काय हरकत नाही आणि आम्ही काही चेंज पण नाही केलं आमचं, माझं, प्रीतमचं आणि अव्यूचं, आणि जसेच्या तसेच आम्ही निघालो. कारण भीती होती की ते म्हणजे ॲक्च्युली येणारी होती ती माझ्या मावशीची मुलगी सोनू आणि ती एकटीच मुलगी येणार होती. तर एक मनात भीती असते की you know म्हणजे होतं ठीक आहे, ती बसने आली होती, ते सगळं सेफ होतं, सगळं आम्ही ट्रॅक वगैरे करत होतो तिला व्यवस्थित, पण एक तरीसुद्धा भीती होती की आपण पोहोचायच्या आधीच ती पोहोचली आहे आणि तिथे ती व्यवस्थित असेल की नसेल. आम्हाला तिला पिक करायचं होतं वाघेश्वर पार्किंगमधनं. तर आता आम्ही इथनं निघालो आहे आणि अवयूब म्हणजे ऑलमोस्ट तो झोपीतच होता. त्याला सकाळी सकाळी बाहेर निघायला मिळालं याचा आनंद तर होताच, पण डोळ्यात भरपूर त्याला झोपसुद्धा होती. मी फक्त थोडंफार अवयूसाठी खायला घेतलं, खायला म्हणजे एखाद दोन बिस्किट घेतले, पाण्याची बॉटल घेतली, त्याला पांघरायसाठी घेतलं, कारण वातावरण नाही म्हटलं तरी भरपूर थंडच होतं. आणि बघू शकता तुम्ही अजिबात गाड्या नव्हत्या गाडी म्हणजे रस्त्यात, आणि इतकं छान वाटत होतं ना, असं वाटत होतं नुसतं फिरतच राहावं अशा वेदरमध्ये. आणि आज मला सकाळी सकाळी इथे भरपूर अशा गायी दिसल्या. नॉर्मली मी खूपदा ट्राय करते, जसं काही असलं, जसं होळी असू द्या किंवा एखादी सण असेल, तर त्यावेळेस मी खूपदा प्रयत्न करते की गाईलासुद्धा नैवेद्य दाखवायचं, पण त्यावेळेस मला कुठेच काही गाई मिळत नाही. पण आज मला कळालं आहे की या एरियामध्ये म्हणजे पर्टिक्युलर या माझ्या घरापासून जवळच्याच एरियामध्ये गाई असतात आणि सकाळी मी त्यांना जे रात्रीचं नैवेद्य आहे ते देऊन येऊ शकते. ओके, चला तर मस्त आम्ही वेदर एन्जॉय करत करत थोड्याच वेळात आमच्या डेस्टिनेशनला पोहोचणार आहे. आणि आम्ही ज्या मार्गी चाललो आहे तिथनं आम्हाला डीमार्टसुद्धा लागला आहे डावीकडे. न नॉर्मली आम्ही याच डीमार्टमध्ये मोस्ट ऑफ टाईम येत असतो आणि तिथनं जातानाच म्हणजे आजच आम्हाला डीमार्टसुद्धा यायचं होतं, पण ते कॅन्सल झालं नंतर. त्याचं काय रिझन होतं ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. चला तर आधी आपण तिला पिक करून घेऊया. ओके, तर ही आहे सोनू, माझ्या मावशीची मुलगी आणि ही काही दिवसांसाठी माझ्या घरी आली आहे. काही दिवसांपूर्वी प्रीतमची तब्येत थोडी ठीक नव्हती आणि त्याचबरोबर अवयूचीसुद्धा तब्येत ठीक नव्हती आणि मला कोणाची तरी गरज होती. तर मी माझ्या मम्मीला म्हटलं की मम्मा प्लीज थोडे दिवस ये माझ्याकडे, पण तिचं काही पॉसिबल नव्हतं यायचं. आणि सोनूचे आता जस्ट पेपर संपले होते आणि तिचं कॉलेज सुरू व्हायलासुद्धा वेळ होतं. तर मम्मी बोलली की तिला मी तुझ्यासाठी पाठवते आणि ती आमच्यासाठी आली आहे. आता तुम्ही अवीला बघू शकता, थोडा लाजत होता तिला बघून आणि त्याचबरोबर त्याला ना आता थोडी जास्ती झोप पण आली होती, म्हणजे डोळे कुचकुच करायला लागला होता आणि मग रस्त्यातच तो झोपीसुद्धा गेला आणि आम्ही पण निघालो आमच्या घराकडे. चला तर घ घरी जाऊन दाखवते तुम्हाला की माझ्या मम्मीने माझ्यासाठी, अवीसाठी आणि प्रीतमसाठी काय काय पाठवलं आहे. आम्ही घरी पोहोचलो जस्ट आणि मग आमचा पिटारा सुरू झाला, म्हणजे बघायचा. सोनूच्या हातून मम्माने भरपूर साऱ्या वस्तू अव्यूसाठी, माझ्यासाठी आणि प्रीतमसाठी पाठवल्या होत्या. त्यातल्या त्यात सर्वात पहिले होतं ते म्हणजे अव्यूचे फेवरेट लाडू. लाडू म्हणजे जे राजगिऱ्याचे छोटे छोटे लाडू असतात ते प्र अव्यूला भरपूर आवडतात, म्हणून तिने खूप सारे पॅकेट्स त्यासाठी पाठवले होते. त्यानंतर तुम्हाला हा स्टीलचा डबा दिसत असेल, त्या स्टीलच्या डब्यात प्रीतमसाठी मम्मीनी शेव पाठवले होते, जे की त्याला खूप आवडतात. त्याचबरोबर मम्मानी अव्यूसाठी दहा पॅन्ट्स पाठवले होते, जे की घरी घालायला त्याला हवं होतं. त्याचबरोबर तिने थोडेसे मुरमुरे, थोडेसे ते मुरमुरेचे आणखी नवीन टाईपचे जे मुरमुरे येतात गव्हाचे आणि तांदळाचे ते पाठवले होते. हा एक खूपच सुंदरसा ड्रेस अव्यूसाठी मम्मीने पाठवला होता, जो की खरंच खूप सुंदर होता आणि मला तो खूपच आवडला. आणि त्याचबरोबर मम्मीने धापोडे पाठवले, जे की प्रीतमला खूप आवडतात. तो कच्चेसुद्धा खातो आणि तळूनसुद्धा खातो. आणि ही सिम्पलची मस्त कुर्ती माझ्यासाठी तिने पाठवली होती, काही दिवसापूर्वीच तिने माझ्यासाठी विकत घेतलेली. आणि हा आयफोन चेतनने माझ्यासाठी पाठवला, जे की खरंच आज मला बोलायला खूप गर्व फील होते.
हवं होतं आयफोन माझ्या एडिटिंगसाठी आणि थोडेफार शूट करायसाठी आणि चेतनकडे होता आयफोन, तो एवढा वापरतसुद्धा नाही आयफोन, म्हणून त्यांनी मला काही दिवसांसाठी फोन दिला. आणि त्यात माझ्या मम्मी पप्पांचा फोटो बघून मला खूपच जास्ती छान वाटलं.
सकाळी सकाळी मम्मी पप्पाला असं फोटोमध्ये बघून खूप छान वाटतं आणि ते जर स्वतः इथे आले असते तर गोष्टच काही वेगळी होती. ही खूपच सिम्पल कुर्ती होती, मम्मानी ऑनलाईन मागवली होती माझ्यासाठी आणि याचबरोबर तिने आणखी दोन ते तीन ड्रेस माझ्यासाठी मागवले आहे, जे की नेक्स्ट टाईम ती येईल किंवा मी जाईल तर ते मला देईल, कारण ती ऑनलाईन अजून रिसीव्ह व्हायचीच होती. चला तर तुम्हाला अव्यूसाठी आलेले पॅन्ट्ससुद्धा दाखवते. तिने बल्कमध्ये दहा पॅन्ट्स त्याच्यासाठी घेतले. मला खूप दिवसाचं घ्यायचं होतं, मी तिच्याशी डिस्कस पण करत होती. ॲक्च्युली झालं असं होतं की लास्ट टाईम जेव्हा मी नागपूरला होती वर्षभर, तेव्हा मी इतवारी एरियामधनं अव्यूसाठी बल्कमध्ये पॅन्ट घेतले होते, जे की मी घरी वापरायसाठी त्याला घालून द्यायसाठी वापरत असते. आणि मला तसेच पॅन्ट सेम हवे होते, कारण ते खूपच त्याला कम्फर्टेबल असतं. मला वॉश करायला वगैरे पण कम्फर्टेबल असतं. फुल पॅन्ट मी नॉर्मली त्याला घालायचा प्रयत्न करते, कारण फुल पॅन्ट घातल्याने इथलं वेदर भरपूर थंड आहे. थंडी असल्यामुळे फुल पॅन्ट नेहमीच मी त्याला घालणं प्रेफर करते ॲज कम्पेअर्ड टू छोटे पॅन्ट्स. आणि अशा प्रकारे त्यांनी दहा वेगवेगळ्या कलर्सचे पॅन्ट्स मला पाठवले, ज्यातला मला हा लॅव्हेंडर कलरचा आणि लाईन्सवाला पॅन्ट खूप जास्ती आवडला. तर या दहापैकी मी पाच पॅन्ट त्याला लगेच वापरायला काढणार आहे आणि पाच पॅन्ट ठेवून देईल जेव्हा मला. आणि असेच सेम पॅन्ट माझ्याकडे आहे, ज्याचा साईज छोटा आहे. हा नंबर तीनचा पॅन्ट आहे आणि जे मी त्याला आता वापरते ते नंबर वनचा पॅन्ट आहे. तर अशा प्रकारे तिने एवढं सगळं आमच्यासाठी पाठवलं आणि हे खूप शॉर्ट नोस नोटीसवर झालं, कारण जस्ट परवा डिसाईड झालेलं यायचं आणि मम्मा काल जाऊन सगळं आमच्याकडे आमच्यासाठी शॉपिंग वगैरे करून आणलं. So thank you so much mummy, तू आहेस म्हणून आम्ही आहे आणि तू एवढं सगळं आमच्यासाठी करतेस, त्याचं खरंच माझ्याकडे काही म्हणजे thank you खूपच छोटा शब्द आहे. तिला मी कधी तिखट पावडर मागितलं, कधी काही मागितलं तर कशा ना कशा बहाण्याने काही ना काही करून ती माझ्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचवूनच देते. आणि thank you so much, तुला जेवढं thank you म्हणेन तेवढं कमी आहे. आणि मी, प्रीतम आणि अव्यू आम्ही तिघं पण खूप ग्रेटफुल आहे तुझ्यासारखी आई आणि पप्पांसारखे पप्पा मला मिळाले म्हणून. अव्यूला सोनू मावशीकडे अजिबात जायचं नव्हतं. तो इतका रडत होता तिला बघून बघून आणि अख्खा आजचा दिवस त्याने असाच घालवला रडून. तो तिला बघायचा आणि जोरजोरात रडायचा. त्याला वाटत होतं ही काहीतरी नवीन व्यक्ती आपल्याकडे आली आहे आणि तो असं करतोच. म्हणजे कोणी जरी आमच्याकडे नवीन आलं ना तरीसुद्धा त्याचं असंच रडारडी रडारडी सुरू असते. म्हणजे त्याची याची रडा असते की ही नवीन कोण आहे, माझ्या घरी का आली आहे असं वगैरे, आणि परत परत त्यांना बघून खूप रडत असतो. आणि सोनू तर आमच्याकडे होतीच आणि आज आमच्याकडे निधीसुद्धा होती. निधी पण माझी मदत करायला आली होती आणि तिला वीक ऑफ पण मिळाला, तर तिला खूप होमली फील होत होतं म्हणून ती म्हणून पण ती माझ्याकडे आली होती. म्हणजे दोन दिवस ती माझ्याकडे राहणार होती आणि मंडेला ती माझ्याचकडनं मग ऑफिसला जाणार होती. आता अव्यूला इथे लाडू वगैरे दिसले आणि त्याची परत ते सुरू झालं होतं की मला लाडू काढून दे आई, मला दे. आणि मग त्याला मला शेवटी एक लाडू काढूनच द्यावा लागला. प्रीतम मला भरपूर रागवत असतो की त्याला असंच लाडू देत जाऊ नको, तो खातो कमी आणि अख्खं घरभर पसरवतो जास्ती.
Thank you Nani for this ladoo, I love it. मग thank you नानी. छान आहे, छान आहे, म्हण छान आहे.
चला तर आज आहे संडे आणि आज आमचं स्पेशल मेन्यू होणार होतं लंचमध्ये, ते म्हणजे सुरमई आणि पापलेट. आधीच डिसाईड झालेलं की प्रीतम बोललेला की मी आज सुरमई आणि पापलेट घेऊन येते, एक तू फिश फ्राय बनव आणि एक मस्त रस्सा फिश बनव, आणि तेच मी बनवलं आहे. प्रीतमचं जेवण इथे झालं आहे आणि मी आणि सोनू आता इथे जेवण करतो आहे. आज प्रीतमने सकाळी आंघोळ केली नाही. आमच्याकडे बारा वाजेपर्यंत गरम पाणी येत असतं, पण त्यांनी काही आंघोळ केली नाही आणि त्याला दुपारी आता आंघोळ करायचं होतं कारण त्याला बाहेर जायचं होतं, म्हणून तो इथे इंडक्शनवर पाणी तापवतो आहे. आणि मी याचा <laughs> व्हिडिओ याच्यासाठी घेतला कारण त्याला काही सुचतच नव्हतं, मी कसं उचलू, कसं टाकू, काय करू, आणि तो परत परत माझी मदत मला मागत होता. अवयू अजिबात झोपायलासुद्धा रेडी नाही आहे, त्याचं सं सतत असं रडारडी करणं सुरू आहे. त्याचबरोबर निधी आणि सोनू मस्त मस्ती करते आहे, म्हणजे त्यांच्या त्यांच्या गप्पा मारत आहे आणि अवयू बिलकुल झोपायला काही रेडी नाही. आणि हे बघा तुम्ही नव न नवीनच काहीतरी अवयूचं, खाली वस्तू फेकायची, त्याला तोंडाने उचलायचं, परत खाली कुठेतरी जाऊन फेकायचं, त्याला हाताने परत इकडे तिकडे फेकायचं आणि त्यानंतर परत त्याला तोंडाने घ्यायचं. बघा बघा तुम्ही पुढे बघा. खरं तर मला इतका प्रश्न येतो ना, हे सगळं मुलं शिकतात कसं? बघा त्याला लागलंसुद्धा इथे जोरात आणि लागल्यानंतर बाबांकडे गेला की बाबा लागलंय मला असं सांगायसाठी. कसं शिकत असेल मुलं हे सगळं? खरंच खरंच प्रश्नच येतो ना की असं तोंडात घ्यायचं, त्याला फेकायचं, हे सगळं कसं त्यांना कळत असेल? इथे निधी आणि सोनूची गप्पा सुरू आहे आणि अवयू इथे खेळत होता कारण मी थोडं कामात होती आणि एवढा सगळा त्यांनी पसारा इथे करून ठेवला आहे. निधी पण मस्त एन्जॉय करते सोनूबरोबर, ते दोघेसुद्धा पहिल्यांदाच इथे भेटले आहे. आणि आज ना खूप मोठा एक प्रॉब्लेम झाला. आता अवयू इथे झोपला आहे आणि सोनू आता भांडी घासते आहे. तेव्हापर्यंत मला एक पार्सल रिसीव्ह झालं आहे आज. चला तर तुमच्याबरोबरच त्याची अनबॉक्सिंग करते. हे पार्सल आहे माझ्या किचनसाठी, म्हणजे एक सिम्पलसं रॅक मी मागवलं आहे छोटंसं, ज्यावर माझे छोटे मोठे जे डबे आहेत जे किचन ओट्यावर राहतात ते सगळे मी अरेंज करून ठेवेल त्यासाठी म्हणून. आणि स्पेशली ही रॅक मागवण्याच्या मागचं रिझन हे होतं की माझे जे ट्रॉलीजमध्ये छोटे मोठे कपं राहतात ते अवयूसाठी खूपच इझी ॲक्सेस झाला आहे, तो घेतो आणि भीतीही असते की कधी फोडलं तर त्याच्या पायाला ते कपाचं तुकडा लागू शकतो. त्यामुळे मला स्पेशली ही रॅक मागवूनच घ्यायची होती की त्यावर माझे कपं पण राहतील म्हणून, आणि त्याचसाठी मी ही रॅक मागवली आहे, जी की खरंच खूप वर्थ it आहे. मला कमी पैशामध्ये खूपच मस्त रॅक मिळाली आहे, क्वालिटी पण चांगली आणि स्टेबल पण आहे, अजिबात हलत नाही, म्हणजे असं खालीवर पण नाही आहे त्याचं, एकदम व्यवस्थित आणि स्टेबल आहे. त्यामुळे मी म्हणजे मी बघितले होते रिव्ह्यूज वगैरे, छानच होते आणि म्हणूनच मी मागवली आणि मी म्हणजे सॅटिस्फाईड आहे या प्रोडक्टपासनं. चला आता तुम्हाला दाखवते माझी रॅक कशी आणि मी सामान कसं मांडलं आहे त्यात.
चला तर आज संडे मार्केट आहे आणि त्याचबरोबर थोडाफार किराणा पण आणायचा आहे, म्हणून प्रीतम बोलला की मी पण येते, कारण अवयू झोपला आहे. तर आधी आम्ही किराणा स्टोअर जाऊ, तिथे आमचं जे काही सामान आहे त्याची लिस्ट मी त्याला देऊन देईल, तो सामान घरी घेऊन येईल बालाजीवाला, ज्याला मी ओळखते, म्हणजे तो माझं सामान मोस्ट ऑफ टाईम घरीच आणून देत असतो. आणि त्याचबरोबर थोडाफार भाजीपाला पण घेऊन येऊ. बघा तर यावेळेस मी सगळेच भाज्या आणल्या ऑलमोस्ट. आणि आजच्या अशा प्रकारे आजचा दिवस गेला. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. Bye guys.